सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, आदिवासी समाजाचे नेते, भाजप नेते माजी मंत्री मधुकर पिचड यांची प्राणज्योत मावळली आहे. ते चौऱ्याऐंशी वर्षाचे होते. गेले दीड महिन्यापासून ते ब्रेन स्ट्रोकमुळे आजारी होते. मधुकर पिचड यांच्यावर नाशिक येथील नाईक प्लस रुग्णालयात उपचार सुरू होते. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या निधनाने संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त होत आहे. दोन महिन्यापासून कांद्याला चांगला भाव मिळत असल्याने रब्बी हंगामात पारनेर तालुक्यातील पंच्याण्णव हजार पाचशे चौऱ्याण्णव हेक्टरपैकी तीस हजार हेक्टर क्षेत्रावर कांदा लागवड झाल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी गजानन घुले यांनी दिली आहे. यामध्ये लेट खरीप कांद्याचाही समावेश आहे. ज्वारी, गहू, हरभरा क्षेत्रात घट झाली आहे. तालुक्यातील चारही मंडळामध्ये सर्वदूर समाधानकारक पाऊस झाला. मागील दोन महिन्यापासून पारनेर बाजार समितीत जुन्या गावरान कांद्याला प्रति क्विंटल सहा हजार नऊशे पर्यंत तर नवीन कांद्याला चार ते पाच हजार रुपयापर्यंत उच्चांकी भाव मिळाला. यामुळे रब्बी हंगामातील मोठ्या प्रमाणावर कांदा लागवड झाली. त्यामुळे चालू रब्बी हंगामात ज्वारीची अठ्ठावीस हजार दोनशे छप्पन्न हेक्टर क्षेत्रात पेरणी झाली आहे. दरवर्षीपेक्षा क्षेत्र घटले आहे. तीन दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दरात चालू असलेला बैठा सत्याग्रह सामाजिक कार्यकर्ते अरविंद सोनटक्के यांनी शुक्रवारी मागे घेतला. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी शुक्रवारी सत्याग्रहाला भेट देत बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. यावेळी अनधिकृतपणे गटारीचे काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे लेखी पत्र बांधकाम विभागाने दिल्यानंतर आंदोलन मागे घेतलंय. अवैध विकत घेऊन विक्रीसाठी ठेवलेला एक लाख चार हजार चारशे वीस रुपयांचा विविध कंपनीचा सुगंधी पान मसाला, तंबाखू व गुटखा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केलाय. शेवगाव शहरातील खालची वेस येथे बुधवारी रोजी ही कारवाई करण्यात आली. या तीन जणांना ताब्यात घेतलं असून सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला.
शहरवासियांचे ग्रामदैवत म्हणून ओळख असलेल्या श्री खंडोबा देवस्थानचा वार्षिक यात्रोत्सव येत्या रविवारी होत असून यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांना प्रशासनाने सुखसुविधा द्याव्यात, तसेच होणाऱ्या चोऱ्यांच्या घटना टाळण्यासाठी पोलीस संरक्षण तैनात करण्याची मागणी नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. चंपाष्टी नंतरच्या रविवारी खंडोबा देवस्थान व पंधरवाड्यानंतर येणाऱ्या रविवारी श्री सोमय्या देवस्थान वार्षिक यात्रोत्सवाचे आयोजन करण्याची येथे अनेक वर्षाची परंपरा आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तालुक्याच्या विविध भागात तसेच राहुरी शहरात विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील राजवाडा येथे समाज मंदिरात हर्ष तनपुरे यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. समतेचा आदर्श उभारणारे, दलित, शोषित, पीडित वर्गासाठी जीवन समर्पित करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय समाजाच्या शिक्षण, स्वातंत्र्य आणि समानतेसाठी संघर्ष केला. त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्यासाठी आणि त्यांच्या आदर्शावर आधारित समाज निर्माण करण्यासाठी आपले सर्वस्व समर्पित करणे आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश दिला असून आजच्या काळात त्यांची शिकवण अधिक महत्त्वाची आहे. त्यांनी दिलेली शिकवण प्रत्येक भारतीयांसाठी एक प्रेरणा असून त्यांच्या विचाराचे पालन करणे ही खरी त्यांना आदरांजली ठरेल, अशा शब्दसुमनांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. आईचे दागिने गहाण ठेवणाऱ्या भावाबद्दल अपशब्द वापरत भावाने मुलासह त्याची हत्या केल्याची घटना अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथे घडली आहे. या खुनाप्रकरणी संगमनेर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने बाप लेकाला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. तर अन्य दोन महिला आरोपी असलेल्या सासू सुनेंची निर्दोष मुक्तता केली आहे. मार्तंड मनोहर आरोटे, मयूर मार्तंड आरोटे अशी शिक्षा झालेल्या बापलेकांची नावे आहेत.
दिव्यांग व्यक्तीला वाहनाची धडक बसल्याने मृत्यू झाला. जिल्हा शासकीय रुग्णालयाजवळ ही घटना घडली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आरणगाव येथील एका संस्थेमध्ये दिलीप एस नावाचा व्यक्ती गेल्या काही महिन्यांपासून राहत होता. तो आजारी पडल्याने त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. श्रीगोंदा तालुक्यातील ढवळगाव येथील हॉटेलच्या पाठीमागे बंद दरवाजा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. हॉटेलमधून दारूचे बॉक्स, सीसीटीव्हीचा डीव्हीआर व हॉटेलमधील कागदपत्रे चोरून नेली. याबाबत अभिजित मोहन ढवळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बेलवंडे पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केला. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.